नमस्कार, आपण बघतोय उमेद महिला राज्य महिला व कर्मचारी संघटना यांच्याकडून इथे 84 लक्ष ग्रामीण कुटुंबाच्या शाश्वत विकासासाठी असहकार आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती घेणार आहोत. त्यासाठी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, विचारणार आहोत नक्की काय मागण्या आहेत. नमस्कार ताई, मशालमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार सर, मी महाराष्ट्र राज्य संघटना कर्मचारी महिला कल्याणकारी संघटना या पालघर जिल्ह्याची कोषाध्यक्ष आहे. आज आम्ही इथे 3 दिवसापासून आंदोलन करतो आहोत. आमची अगदी सरळ आणि साधी सोपी मागणी आहे की आमचा जो उमेद अभियान आहे तो कायम करावा. आम्ही आमचं उमेद अभियान कायम करावं. आज आम्ही गेली 10-12 वर्ष उमेद अभियानामध्ये प्रेरिका म्हणून काम करतो. प्रत्येक थिमॅटिकनुसार आमचं कॅडर आहे, त्यानुसार आम्ही काम करतो. सरकारच्या वेगवेगळ्या योजना येतात, अगदी विधवा पेन्शन योजना म्हणा किंवा आत्ता आलेली लाडकी बहीण योजना म्हणा, मग मातांसंबंधित असू दे किंवा आपलं तुमचं हिमोग्लोबिन चेक करायचं असू दे, आशा वर्कर्ससहित ग्रामपंचायतमध्ये जो फोरम कंप्लीट करायला लागतो त्या सगळ्या ठिकाणी आम्ही प्रेरिका म्हणून, CRP म्हणून, इतर इतर थिमॅटिकनुसार प्रत्येक कृषी अधिकाऱ्यांसहित त्यांच्या समवेत जे काही गरीब महिलांना ज्या काही शासन ज्या काही योजना गाव स्तरावरती आणतो, राबविण्याचा प्रयत्न करतो, त्या सर्व लाभार्थी करून घेण्याचं 80% काम आम्ही सर करतो. आणि आमची अगदी साधी सोपी सरळ मागणी आहे की जर आम्ही आज 10-12 वर्ष जी आमची खरोखर काम करण्याची जी वय होतं ते वयाची काही भाग आम्ही जर तुम्हाला दिला आहे, शासनाला दिला, अगदी थोड्याशा पेमेंट, थोड्याशा मानधनामध्ये आम्हाला मान मिळाले, पण सोबत धनसुद्धा आम्हाला आता थोडंसं गरजेचं वाटतं. आता आमचं थोडंसं वय झालं आहे. आमच्या काही प्रेरिका 50 वर्षाच्या आहेत, काही 47 वयात. आता ह्या वयाला त्यांना दुसरा जॉब मिळणं शक्य नाही. काही आमचे कर्मचारी जे आहेत की त्यांनी 12 वर्ष आपली उमेदीची 12 वर्ष सेवेमध्ये घालवली आहेत, आम्ही सेवेमध्ये घालवली आहेत. तर अगदी आमचं छोटंसं मागणं आहे शासनाकडे, अगदी प्रामाणिकपणे आणि मनपूर्वक आमची त्यांना विनंती आहे की तुम्ही आमचं काम बघा. आमच्या पूर्ण महाराष्ट्र 34 जिल्ह्यांमध्ये आम्ही आंदोलन करतोय. फक्त साधी मागणी आहे की जे आमचं उमेद अभियान जे आहे ते तुम्ही कायम करा आणि आम्हाला कायमस्वरूपी तुम्ही तुमच्याकडून सेवा करून घ्यायची आणि आम्हाला ग्राउंड लेवलला जी गरीब लोकं आहेत त्यांना सेवा करून द्यायची. आम्हाला जी तुम्ही सवय लावली आहे ती सवय आम्हाला आता सुटत नाही आहे, तर ती आम्हाला आयुष्यभर करायची. जो आम्ही छोटंसं बीज रोवलं आहे ते बीज आता वटवृक्ष होत आलं आहे. तर आम्हाला अशी इच्छा आहे की उद्या आम्ही जर म्हातारं झालो तर आमच्या मुलांनी त्या वटवृक्ष जे झालं असेल तिथे आम्ही बसून आराम करू शकू. कारण आमच्या ही छोटीशी मागणी आहे, जर उमेद अभियान आमचा विभाग कायमचा झाला तर थोडं थोडकं मानधन आमचंही वाढेल, आमच्या मुलांनाही पाठबळ मिळेल, आमचे जे कर्मचारी आहेत, ज्यांचं कुटुंब आहे, आम्ही तर महिला आहोत, जे कुटुंब सांभाळतात ते आत्ताच्या वेळेला कुठे जाणार ह्या हिशोबाने आमचं अगदी शासनाला प्रामाणिकपणे आणि नम्रपणे आम्ही अगदी गेल्या पावसात सुद्धा 3 दिवस कंटिन्यू आंदोलन केलं. आणि दुःखाची गोष्ट ही होती, आम्ही आझाद मैदानसारख्या ठिकाणी आम्ही आंदोलन केलं. भर पावसामध्ये पूर्ण महाराष्ट्रातून आम्ही साधारण 5 ते 6 हजारापेक्षा महिला शिवाय कर्मचारी आम्ही सगळे जमा झालो. पण दुःख ह्याचं वाटलं की शासन आले, मग आले बरेचसे आमदार खासदार लोक आमच्यासाठी आले, अगदी आमचा मान ठेवला, त्याच्याबद्दल धन्यवादच आहेत सर. परंतु एकही न्यूजवाले पण आले नाही. आम्हाला त्याचं वाईट वाटलं की आम्ही तेव्हा दिसलो नाही का? आम्ही एवढं आंदोलन करत होतो प्रामाणिकपणे, कोणालाही त्रास न देता, फक्त आमची छोटीशी मागणी मान्य करण्याकरता, ज्याचे आम्ही हकदार वाटतो आम्हाला, कारण आम्ही खरोखरच ग्राउंड लेवलला किंवा आम्ही गाव स्तरावरती त्या पद्धतीचं काम करतो आणि म्हणून आमची छोटीशी मागणी आहे. बस शासनाला आम्ही हेच तुमच्या या न्यूजद्वारे किंवा या न्यूज चॅनलद्वारे मी शासनाला पुन्हा एकदा विनंती करू शकते की तुम्ही करू इच्छिते की तुम्ही आमच्या या कामाला आम्हाला योग्य तो न्याय द्यावा, आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, जे ऐकून घेतलं आहे. आत्ता आमच्या इथे आमच्या राज्याचे पालकमंत्रीसुद्धा साहेब येऊन गेले, आमचे अध्यक्ष सर येऊन गेले, त्यांनी आम्हाला थोड्या थोडक्या भाषेमध्ये काही आश्वासनं दिली, नक्कीच ते पूर्ण करतील आम्हाला विश्वास आहे. परंतु सर आम्हाला तेवढाच अधिकार म्हणा किंवा तेवढाच आम्हाला विश्वास तुमच्या या यंत्रणेवरती आहे. आमचा माननीय श्री मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे की कृपया जसं आम्ही गेल्या वेळीसुद्धा तुम्ही आमच्या काही मागण्या पूर्ण केल्या, आत्तासुद्धा त्याच पद्धतीने आमच्या काही मागण्या लक्षात घेऊन प्रायोरिटीने आमच्याकडे लक्ष देऊन आमच्या मागण्या पूर्ण कराव्या ही विनंती. धन्यवाद.